नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या बाहेर कडाक्याची थंडी वाढली आहे आणि या थंडीसोबतच आपल्या कुक्कुटपालन व्यवसायात एका नकोशा पाहुण्यानं एंट्री घेतली आहे. तो पाहुणा म्हणजे CRD. खरं सांगायचं तर मी माझ्या फार्मवर खूप काळजी घेतली, बायोसिक्युरिटी पाळली, तरीही आज माझ्या काही पक्ष्यांमध्ये CRDची लक्षणं दिसायला लागली आहेत. आता आजार आलाय म्हणून घाबरून चालणार नाही, तर त्यावर अचूक उपाय करणं गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा CRD नेमका आहे तरी काय, तो का होतो, त्याची लक्षणं कशी ओळखायची आणि घरगुती उपायांसोबतच कोणतं औषध वापरायचं. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक असते, विशेषतः जेव्हा विषय आपल्या पक्ष्यांच्या जीवाचा असतो. पॉइंट 1, CRD म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, सगळ्यात आधी समजून घेऊया की हा CRD म्हणजे नक्की काय भानगड आहे. CRDचा फुलफॉर्म आहे क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीज. हा आजार मायकोप्लाझ्मा नावाच्या जीवाणूमुळे होतो. एकदम साध्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या कोंबड्यांना झालेली एक कडक सर्दी आहे. आता तुम्ही म्हणाल, दादा हा आजार येतोच का? तर याची 3-4 मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे फार्ममध्ये जर अमोनिया गॅस वाढला तर. दुसरं, तुमचं लीडर म्हणजे भुसा जर ओला झाला असेल तर. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळी पडद्यांचं नियोजन चुकलं आणि थेट थंड हवा पक्ष्यांना लागली तर त्यांची इम्युनिटी कमी होते आणि हा CRD फार्ममध्ये शिरकाव करतो. पॉइंट 2, लक्षणं कशी ओळखायची? आता मुख्य मुद्दा, तुम्हाला कसं समजणार की तुमच्या पक्षाला CRD झालाय? तर याची काही स्पष्ट लक्षणं आहेत, त्याकडे नीट लक्ष द्या. 1. विचित्र आवाज. रात्री जेव्हा फार्ममध्ये एकदम शांतता असते तेव्हा पक्ष्यांच्या जवळ जाऊ नका. त्यांच्या गळ्यातून किर किर किंवा घर घर असा शिट्टीसारखा आवाज येईल. 2. श्वास घेताना त्रास. पक्षी आपली मान वर करून आणि तोंड उघडून जोराने श्वास घेताना दिसतील. 3. नाक आणि डोळे. पक्ष्यांच्या नाकातून पाणी येतं किंवा नाक चोंदल्यासारखं वाटतं. काही पक्ष्यांच्या डोळ्यांना सूजसुद्धा येते. 4. सुस्ती. पक्षी कोपऱ्यात मान टाकून बसतात, दाणापाणी कमी करतात आणि परिणामी त्यांचं वजन झपाट्याने घटतं. पॉइंट 3, घरगुती उपाय. चला आता बघूया उपाय काय करायचे. जर तुमच्या फार्मवर ही लक्षणं नुकतीच दिसायला लागली असतील, प्रायमरी स्टेज असेल, तर तुम्ही काही घरगुती उपाय नक्की करून बघा. त्याचे रिझल्ट्स चांगले आहेत. काढा. आपल्या घरातली तुळस, आलं, गवती चहा आणि काळी मिरी यांचा कडक काढा तयार करा आणि सकाळी कोमट पाण्यातून पक्ष्यांना द्या. यामुळे त्यांची छाती मोकळी व्हायला मदत होईल. हळद. पाण्यातून हळद द्या, ती एक उत्तम नॅचरल अँटीबायोटिक आहे. लसूण. लसणाची पेस्ट पाण्यात मिसळून दिल्याने पक्ष्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उपाय सुरुवातीच्या काळात किंवा आजार येऊ नये म्हणून ठीक आहेत, पण जर आजार वाढला असेल तर मात्र आपल्याला औषधच वापरावं लागेल.
पॉईंट 4, प्रभावी औषध. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, औषधोपचार. मी माझ्या फार्मवर सध्या एन्ड्रोस्ट्रॉंग वापरतोय. यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन हा घटक असतो, जो CRDवर खूप प्रभावी आहे. आता हे द्यायचं कसं, नीट ऐका. डोस: प्रत्येक 100 पक्ष्यांसाठी 5 मिली औषध या प्रमाणात तुम्ही सलग 3 ते 5 दिवस सकाळी द्यायचंय. एक खास टिप, औषध देताना पाणी थोडं कमी ठेवा, जेणेकरून पक्षी ते औषध मिश्रित पाणी पूर्णपणे पितील. औषध प्यायल्यानंतर तास 2 तास दुसरं साधं पाणी देऊ नका. डिस्क्लेमर मित्रांनो, औषध वापरण्यापूर्वी एकदा आपल्या स्थानिक पशुवैद्यांचा सल्ला नक्की घ्या. तर शेतकरी मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत, थोडं सावध राहा. लीडर नेहमी कोरडा ठेवा आणि पडद्यांची काळजी घ्या. माझ्या फार्मवर आता हळूहळू सुधारणा होत आहे, त्याचे अपडेट्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देईनच. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून लाईक करा आणि आपल्या इतर पोल्ट्रीधारक बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या पक्ष्यांची काळजी घ्या. धन्यवाद.